बाकी तुम्ही कधीपासून चालू केलं ते सगळं काम?
नाही, ॲक्च्युली आता ही संस्था जी आहे आमची ती दोन हजार नऊला एस्टॅब्लिश झाली.
अच्छा.
दोन हजार नऊला आत्तापर्यंत जवळजवळ तीनशे तेहतीस किल्ले म्हणजे आम्ही हे करतोय. त्यातले पस्तीस किल्ल्यांवर जी मंदिरं दुरावस्थेत होती त्याला परत आपण त्यांचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि आता ह्या सिंहगडावरती जवळपास सत्तावन्नच्या वर टाके आहेत, त्यातले आम्ही जवळजवळ आत्तापर्यंत आमची ही आठवी मोहीम आहे, तर एक पंधरा टाके आम्ही साफ केलेले आहेत. तुम्ही जर आता जसं तिथं जर बघितलं असतं तर तिथं आता एकदम व्यवस्थित पाणी पण साठलेलं आहे त्याच्यामध्ये. आता ही हा तर आता ह्या ही जी टाकी जरा मोठी आणि छत्रपती शंभर राजाराम महाराजांच्या समाधीजवळची असल्यामुळे आम्ही तिला हे केलेलं आहे.
ती दोन टाकी चांगली आहेत तिथे. समाज जवळची.
आणि ह्याच्यामध्ये आम आपण हे जे काम करतो तर हे आम्ही पुरातत्व खातं, वन विभाग यांच्याकडनं सगळ्यांकडनं परमिशन घेऊन, जोपर्यंत परमिशन मिळत नाही तोपर्यंत आपण काम करत नाही. आता ऑलमोस्ट आमच्या आता ह्या आम्ही सिंहगड विभाग म्हणजे Sahyadri Pratishthan खूप मोठे अख्ख्या महाराष्ट्रात आहे, तर आम्ही सिंहगड विभागाच्या अंडर आम्ही ही सगळी कामं करतो असं आहे.
मोठं आहे. तर तोफेचं पण तुमच्यातर्फे झालं ना ते, ती वाली तोफ.
आता तो आता पुढची ती काम आहे की कल्याण दरवाजा आपण बनवणार आहे,
हा, तोफेचा जे जीर्णोद्धार केलाय तो हा त्या साईडला पुणे दरवाजा बसवलेला आहे.
तो आपण केलेला आहे. पुणे दरवाजा आपण बसवलेला आहे. आता कल्याण दरवाजा आम्हाला चाललंय प्लॅनिंग की कल्याण दरवाजा आपण बसवणार आहोत. त्याच्यानंतर इथे आपल्याला तोफ दोन तोफ गाडे कराय बनवणार आहेत आपण, ते आता आमचं प्लॅनिंग आहे. त्याची आता परमिशन आम्ही टाकलेली आहे, परमिशन मिळाली की त्याचं आम्ही काम चालू करणार आहोत.
जे तुम्ही टिळकांच्या वाड्यापाशी बघितलं असेल ना, बॅक साईडला दोन तोफा पडलेल्या आहेत, तिथं पडझड झालेला वाडा आहे, तिथं जे दोन तोफा पडल्यात त्याचा जीर्णोद्धार करणार.
हो, ते दोन बॅक साईडला दोन तोफा पडल्या. वाडा.
ते तोफा आपण आहे पहिले समाधीपाशी ठेवणार आहे, यांचा जीर्णोद्धार झाल्यानंतर इथं तोफगाड्यासहित विराजमान करणार आहे.
तर पुरातत्व खातं तेवढा सपोर्ट करतो.
होय होय
हो, सपोर्ट करतो. त्यांना सपोर्ट केला तर ते पण आपल्याला सपोर्ट करतात. त्यांच्या नियमानुसार राहून आपल्याला केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे.
त्यांना सपोर्ट नाही केला तर ते कसं सपोर्ट करतील?
आता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना सर्वांना आम्ही एकच विनंती करतो की प्लीज हे गड किल्ले आहेत ना, हे फिरायचं साधन नाहीये, हे पर्यटन नाहीये.
फिरायचे साधन नाहीये.
इथं आपल्या पूर्वजांनी रक्त सांडलेलं आहे, तर ऍटलिस्ट ते तरी तुम्ही जपा.
कमीत कमी आपल्या वेळेचा कचरा तरी कचरा तरी तुम्ही सोबत नाही की तेवढं तरी
नाही आता मागच्या वेळेस पण एकदा मी
हो.
एक वाटा होईल.
त्यांना तेच म्हणलं की यार तुम्ही भरलेली एक लिटरची बाटली तुम्ही आणू शकता ना, मग तुम्हाला मोकळी बाटली न्यायला प्रॉब्लेम काय?
आणू शकतो. बरोबर आहे.
आता आम्ही ह्या टाकीमध्ये जेव्हा आम्ही टाक्या म्हणजे साफ करतो अक्षरशः म्हणजे मग त्याच्यामध्ये रॅपर येत आहेत, कुरकुरेचे रॅपर आहेत, वेफर्सचे रॅपर आहेत, पाण्याच्या बाटल्या आहेत, तर हे फक्त प्लीज करू नका. हे ठीक आहे आता. आणि विजय म्हणजे हेच जपायचंय, कारण आता सगळं भरलं, तुम्हाला जर निसर्गच पाहिजे असेल तर तुम्हाला गार्डनवरच यायला लागणार आहे, कारण तिथं प्रदूषण नाहीये.
गार्डनवरच यावं लागेल.
त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून आम्ही सर्वांना रिक्वेस्ट करतो की प्लीज सगळ्यांनी सगळ्यांना तुम्ही पण सांगा की व्यवस्थ म्हणजे स्वच्छता राखा गाड्यांवरती, बाकी काय नाही. धन्यवाद.
आमचं म्हणणं पण तेच आहे की ऍटलिस्ट तुम्ही बाटली आणता ती स्वतःबरोबर नाही, तेवढं एक काम जरी करा तर खूप जरा
जयशिवराय. हा,
हो.
हातभार लागेल.
आणि कसं आहे, गड किल्ले जिवंत स्मारक आहे आपल्यासाठी.
बरोबर.
महाराजांचा जन्म गडावरती झालाय, महाराजांचा राज्याभिषेक पण गडावरती झालाय, महाराजांचे जे शेवटचे क्षण होते ते पण गडावरतीच गेले. मग आपण ह्याच्यावरनं समजून घेतलं पाहिजे की गड हे सगळ्यात जास्त प्रिय होते महाराजांना आणि त्याचा आपण जीर्णोद्धार जे काही दुर्ग संवर्धन आपल्या मार्फत करण्यात करण्यात येईल ते केलंच पाहिजे ना आपण. त्याच्यासाठी पुढाकार लोकांनी घेतला पाहिजे, पुढाकार घेऊन पुढे आलं पाहिजे. ज्या काही संस्था काम करतात त्यांना सपोर्ट केला पाहिजे.
सपोर्ट केला पाहिजे. चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. Thank you. आली ना बरोबर?
हो.